नमस्कार मित्रांनो, मी शकील सय्यद आणि तुम्ही पाहत आहात साथी न्यूज इंडिया. आज आपण घेऊन आलो आहोत विशेष पोलिंग सर्वे रिपोर्ट. काल आपल्या प्रेक्षकांनी दिलेल्या मतदानाच्या आधारे आम्ही हा निकाल सादर करत आहोत. साथी न्यूज इंडिया या यूट्यूब चॅनलतर्फे फलटण नगराध्यक्ष पदासाठी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर व श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्या लोकप्रियतेबाबत पोलिंग घेण्यात आले होते. या दोन्ही नेत्यांना जनतेकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. या पोलिंगमध्ये एकूण शंभर टक्के मतांपैकी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना साठ टक्के जनतेची पसंती मिळाली, तर श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांना चाळीस टक्के जनतेने पसंती दिली. आपल्याबरोबर फलटण तालुक्यातील एक नंबरचा यूट्यूब चॅनल नमस्ते फलटण यांनीसुद्धा मतांचा सर्वे केला होता. यामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्री श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर यांना एकोणचाळीस टक्के लोकांनी पसंती दिली आहे, तर श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांना एकसष्ट टक्के लोकांनी पसंती दिली आहे. आणि यावेळेस एकूण पाच हजार चारशे लोकांनी आपले मत नोंदवले होते. या निकालावरून असे स्पष्ट दिसून येते की श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांची लोकप्रियता ही अधिक आहे, तर समशेरसिंह नाईक निंबाळकर यांनाही चांगला पाठिंबा मिळालेला आहे. फलटण नगर परिषदेच्या मतदाना दिवशी यामध्ये काही बदल होतोय का, आपण पुढे पाहूया. कारण की यूट्यूब चॅनलच्या सर्वेमध्ये सर्वच लोकांनी आपले मत नोंदवलेले नसते, त्यामुळे पुढे निकालामध्ये बदलही होऊ शकतो. हे सर्वेक्षण साथी न्यूज इंडिया यूट्यूब चॅनलवर प्रेक्षकांच्या थेट मतदानावर आधारित असून त्यात कोणताही पक्षपाती हस्तक्षेप नाही. मित्रांनो, तुम्हाला हा सर्वे कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि साथी न्यूज इंडिया चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पुन्हा विसरू नका. धन्यवाद. नमस्कार. मी शकील सय्यद.